सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ असलं भारी वातावरण झालंय की सगळ्या सगळीकडेच झालं असेल असं वाटतंय मला, इथंच नाही तर भरपूर जागेवर झालं असेल. तर सकाळचे वाजलेत नऊ आणि इतकं बी म्हणजे ऊन नाही काय नाही, एकदम ढग आलंय, आभाळ आलंय आणि रात्री थोडा पाऊस बी झाला. असलं फ्रेश वातावरण झालंय की पाठीमागं बघू शकतो बघा सगळं आभाळ आहे. नऊ वाजता अजिबात इकून सूर्यसुद्धा उगला नाही आणि असं मस्त फ्रेश वातावरण दिसतंय, मोकळं हे. आणि पाठीमागं बघायला गेलं तर लिंबुनीचं बी एकदम कशी हिरवीगार लिंबुनी डुलती आहे मस्तपैकी, हिरवगार असं वातावरण. आणि विराज आणि मी आलो तर रानात. विराज कसं वाटतंय? चला कुठं जायचंय? तर विराज म्हणतो किती मस्त वातावरण वाटतंय, चला रानात म्हणतोय. आणि मस्त एकदम ऊन नाही काय नाही, सकाळच्या नऊ वाजता. दम दम कुठं दम? तर बघा विराज चाललाय रानात, मस्त एकदम वातावरण बघून भारी वाटतंय. तर काय झाडं होय बघा, झाडं दाखवतोय. कसे झाड आहेत ते दादा? हा कशा झाड आहेत? टमाट्याचे झाड आहेत होय. वातावरण लय जबरदस्त झालंय पण हिरवागार वगैरे मस्त एकदम. हो कोथमीर आली, दाखव बरं कोथमीर कुठे आहे? चल कोथमीर दाखव मला. तर विराज मला कोथमीर दाखवतोय, कोथमीर आली वाफ्यात. आय पळतोय. दाखव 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 दाखव, लवकर दाखव, लवकर दाखव, लवकर दाखव. कोथमीर कुठे दाखव? मम्मी न्या, मम्मी आलती ना कोथमीर न्यायला? हो किती आहे कोथमीर माया पुढं? हा ये मला दाखव फक्त. हो हा याच्यात गावातच लय उगलंय. आणि कोथमीर हो की कोथमीर आहे बारीक बारीक छोटी छोटी, हो छोटी छोटी आली. हो की की हो कोथमीर, हो हे आहे का कोथमीर? काय तू दाखव, तू दाखव कुठे? हा हा ही बारीक आली आली आली. अजून दाखव, अजून कुठे? ही कोथमीरचं झाड आहे का? हाय हाय एक बारीक छोटस, पण त्यात गावात लय झालंय, ती बी आहे पण. हाय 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 मम्मीला म्हणायचं नाही गावात काढून घे. आता आपली नेली मम्मी, नेली कोथमीर. विराज कोथमीर मम्मी नेली, एकदम बेस्ट. चल टमाटे बघायला. बाई बी आली, बाई बी आली बघायला, झाडं बघायला आली. इकडे ये बाई, इकडे ये बघायला ये, मेथी बघा, आपलं कोथमीर बघायला ये. तर मिरच्या बी भारी आल्यात, खत टाकावं लागन. वांगे खुरपावं लागन ना. बाई तुला बोलितोय विराज, बोलितोय.
पाय घसरण,
ये लवकर. हा
पाय घाल नाही
चल इकडे ये म्हणतोय. कोथमीर दाखायच त्याला तुला. खत आणायचं होय. बरं आहे बरं आहे, चालतंय.
विमान.
इमान आलंय कुठं वाजतंय वर? आकाशात, आकाशात इमान आहे.
हा हा, मेथी कशी हिरवीगार आली. मेथी न्यायची का? मस्त आली भाजीला. दिसत नाही इमान, तुला दिसतंय का? मला तर नाही दिसत बाबा दादा. वर काहीच नाही, नुसतं निळं निळं दिसतंय. आ आबा डग आलंय. तर मस्त असं वातावरण पडलंय आणि विराजला घेऊन आलतो. विराज बी एकदम मस्त एन्जॉय करतोय आभाळ आल्यामुळं आणि भारी वाटतंय वातावरण, एकदम भारी झालंय. काय <laughs> चल पटकन चल. तर रानात आलो पाच मिनिटाचं एकदम असं मस्त इतकं भारी वाट वातावरण झालंय ना की मस्त असं भारी वाटतंय फिरायला, त्याला बघायला. तर चला, इथून मला पाणी न्यायचंय म्हणून आलतो मी. खरं तर कामात काम असतंय माझं. काय टिप पाण्याची ही भरून ठेवलेली आहे, ही घरी न्यायची प्यायला पाण्याला. आपण आलो तर रानात कशासाठी? तर आपल्याला पाण्याची टिप न्यायची. काय चाललंय विराज? विराज कुठं पळतोय? विराज गेला पळून. तर बघा आंबे एकदम मस्त असे आंबे आलेत आणि वातावरण तर बघा किती एकदम आभाळच आलं, एकदम मस्त आणि फ्रेश. विराज, अय विराज. पाऊस पडलाय आणि मी खातोय शेंगा. इतकं मस्त वातावरण नको ओलं पावसाचं भारी वातावरण आहे आणि इतकं भारी आभाळ वगैरे आलंय. शेंगा वगैरे खाल्ल्या पावसा पाण्याच्या आणि निघलोय आष्टीला. हे जाऊ का? काय काय काम करायचे? जाऊन द्या मॅडम. मॅडम लय उशीर झालाय, जाऊ द्या मला.
आहे आहे आहे. जा की मग.
तुम तुम्ही इकून बसला बसला असतं तर बरं झालं असतं ह्या साईडने.
नको, असंच बरं आहे आम्हाला हिथंच.
अहो जायचंय मला, उशीर होतोय दुकानाला. तर तुम्ही दुकान काय करा, थोडं एक दिवस आजचे दिवस चालवा, कारण आजचे दिवस थोडेसे पाहुणे रावळे इथं बळ बळ हळूहळू.
मग आम्ही चलवित की.
हा म्हणजे आणि नंतर उद्यापासून काय करा, सकाळ आणि संध्याकाळ थोडं थोडं ही बघा फक्त.
हम्म.
म्हणजे मी बघतोय पण थोडंसं ॲडजस्ट करू लागा. आणि जर तुम्हाला लयच कटाळा आला आणि तुम्हाला वाटलं की जायचंय बुवा मला तिकडं आराम, लय म्हणली रात्रीच म्हणली लय मला दम येतात, मग आपली मी जाते. जायचं असलं तर जा, मी तसं काही म्हणत नाही, पण थोडी हेल्प फक्त कर दोन तीन दिवस, नंतर मी दोन्ही टाईम माझं मी करतोय ॲडजस्ट. आता कसं आहे, तुला बोलण्यात काही मजा नाही, नाही का?
हम्म.
हां मग जाऊ का मी, उशीर होतोय.
हा जा, तुम्ही काम करा जरा.
हां अरे आता काम काय करते सकाळी सात वाजता, तुला तर माहिती हो. अरे तुला माहिती सांगायचीच गरज नाही तुला. सात वाजल्यापासून झोप येत आहे, तेव्हाच गिरायक सुरू होतंय. आता साडे नऊ वाजेपर्यंत गिरायकाचे गिरायक आहे का नाही?
हो, त्यांचं तर रातभर जागेल पोर.
बरं पोरांनी रात्रभर जागिले, काय सांगा आता घरचं, काय सांगा आपलं, राहू दे आता. ते पोरग रात्रभर झोपून द्या ना, पाऊस येतोय. ते एक तर जागलेलं वेगळंच, हे दिवसभर काम वेगळंच.
हम्म.
आता आष्टी चालू आहे, काय खाण्यात तिथलं काम वेगळंच, पुन्हा संध्याकाळी सा काही सामान घेऊन यायचं ते वेगळंच. अरे काम करते तरी किती र, झोप नाही शेवट.
हम्म.
हा हा आणि त्याच्यातली त्याच्यात तू तिकडे गेलो तर माझं तर तुला सांगतो बुगाच होतोय कामाने करू करू.
असतं तो. हम्म.
म्हणजे हातपायाचे गुडघे आहेत ना ते सुद्धा काम करीनात, इतकं काम करावं लागतं सकाळ धरून संध्याकाळपर्यंत काम.
काय
तुम्ही हा
काम किती करावं लागतं आपल्याला ना पिल्लं, माझ बाईस झाली.
हात पाय कुठं भेटत येत?
दुखत आहेत का पाय? दुखत आहेत का? रात्र रात्री कोण नाही दुखून दिलं?
पाय दुखतात का तुझे?
कुणाचे पाय दुखत होते रात्री?
माझे.
कोण दुखत होते तुझे?
माझे चालत नाही.
त्याला चलायचेच नव्हतं रात्री त्या झोपेत माझं मम्मी मला चलायची आहे ना.
कोण दुखत होते? <laughs> लय लय नाटक करतो रे तू.
दादा थोडा बोट नाही घाला. तुला रात्री झोपेत चला येत नव्हतं ना?
येत होतो का?
झोपेत चला येत होतं का?
टॉयलेट मारीन, असे टॉयलेट मारीन तुम्हाला.
लय चार चार करतो तू, जाऊ दे. लहान आहे तितका लाड आणि येडा झालाय. तर चला करा मग, काय कर, दुपार म्हटल्यास दुपारी बंद कर. पण आज ऊन नाही काय नाही, आज बरं आहे वातावरण, आज एकदम मस्त वाटतं आहे का नाही?
आज नाही ऊन.
दीपाली.
तर जाऊ मग मी असते ना.
दीपाली.
तर कसं आहे, सकाळ सकाळ आत्ता आहे मी दुकानात, म्हणजेच आता कसं आहे सकाळ धरून उठलोय असं गिराईक चालू आहे. म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून जे गिराईक चालू होतं आतापर्यंत गिराईक चालू होतं. गिराईक ही छोटं मोठं असतं पण ते कंटिन्यू राहतं ना, नाही का, एक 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 एक, त्याच्यामुळं नको नको होतं. सकाळी सातला सुरू केले की संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत दुकान चालू आहे. तर सकाळी तर दीपाली दुपार म्हणजे सकाळी उठल्यापासून मी दहा वाजेपर्यंत बघत असतो दुकान, नऊ दहा वाजेपर्यंत समजा, ठीक आहे दीपाली असली नसली तर. तर नऊ वाजेपर्यंत जरी पाहिलं समजा तर मग दीपाली बघत ये. पण चार पाच दिवस तर असेच चाललेत आमचे की तीन दिवस तीन दिवस गेलेत यात्रेत, आज चौथा दिवस आहे. पाहुणे रावळे आल्यामुळं दुकान चांगलं म्हणजे गर्दी आहे. पण दीपाली म्हणली मला लईच म्हणजे दुकान नको बुवा, लई वैताग आलाय दुकानाचा. सकाळपासून जी गिरायक आहे ते संध्याकाळी नऊपर्यंत गिरायकच बंद होत नाही आणि चकरा घालून घालून मग हे होतं, कटाळा येतो. ती म्हणली मी जाते बुवा, तर म्हणलं नको जाऊ, एक काम करा आता हे दोन तीन दिवस होते यात्रेचे, समजून घे म्हणलं, त्याच्यामुळं गर्दी होती. पण आता काय होईल की आता गिरायक बी थोडं कमी होईल.